आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत. अलीकडेच केंद्र सरकारने एक महत्वाचा नवीन नियम लागू केला आहे. या लागू करण्यात आलेल्या नवीन नियमाबद्दलची माहिती सर्व भारतीय नागरिकांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, लोकसभेत अलीकडेच ऑगस्ट महिन्यामध्ये एक महत्वाचे बिल पास करण्यात आले आहे. हे बिल पास झाल्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. देशात जन्म आणि मृत्यू नोंदणी सुधारणा कायदा 2023 हा 1 ऑक्टोबर पासून लागू झालेला आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर आधार कार्ड पासून सर्व आवश्यक कागदपत्र बनवण्यात जन्म प्रमाणपत्राची भूमिका मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला आधार कार्ड पासून ते वाहन चालविण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स पर्यंतची सर्व आवश्यक शासकीय कागदपत्र कोणत्याही अडचणींशिवाय केवळ जन्म प्रमाणपत्राद्वारे मिळू शकतील. मतदार ओळखपत्र म्हणजे इलेक्शन कार्ड, वाहन चालक परवाना, पासपोर्ट, मॅरेज रजिस्ट्रेशन, शाळा कॉलेज प्रवेश इत्यादीसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. या कामांसाठी कागदपत्रांच्या व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे पडताळणीसाठी जन्म प्रमाणपत्राचे महत्त्व अधिकच वाढणार आहे. 1 ऑक्टोबर पासून प्रत्येक ठिकाणी याचा वापर अत्यावश्यक कागदपत्र म्हणून होणार आहे, कारण जन्म आणि मृत्यू नोंदणी संशोधन विधेयकाला राष्ट्रपतीने अलीकडेच मंजुरी दिली आहे. त्याची अंमलबजावणी देशभरामध्ये होणार आहे. केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपासून विद्यार्थ्यांपर्यंत होणार आहे. त्यामुळे आता जन्म प्रमाणपत्राचे महत्त्व आधार कार्ड पेक्षाही वाढणार आहे. या कायद्याची अंमलबजावणी देशभरामध्ये अलीकडेच 1 ऑक्टोबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर सर्वात मोठा बदल म्हणजे जन्म आणि मृत्यू दाखले देखील आता डिजिटल पद्धतीने मिळणार आहेत. आधी या कामांसाठी अनेक दिवस लोकांना सरकारी कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागत होत्या. सरकारच्या म्हणण्यानुसार या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत होणार आहे. त्यामुळे आता जन्म प्रमाणपत्राचे महत्त्व अधिकच वाढणार आहे. मतदार यादीत नाव टाकणे, आधार कार्ड नोंदणी करणे, रेशन कार्ड, शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेश, ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज, मॅरेज रजिस्ट्रेशन, सरकारी नोकरीसाठी अर्ज अशा एक ना अनेक कामांसाठी तुम्हाला या एकाच कागदपत्राचा वापर करता येणार आहे. लक्षात ठेवा, सर्वात महत्वाचा बदल म्हणजे आता मुलांचा जन्माचा दाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट आता पालकांच्या आधार कार्डशी जोडला जाणार आहे, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक केला जाणार आहे. या संदर्भात अलीकडेच बुधवार दिनांक 13 सप्टेंबर 2023 रोजी केंद्रीय गृह मंत्रालयाने एक अधिसूचना जारी करून या बाबतीत घोषणा केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.